Rahaupdatenews.
विकास आता थांबणार नाही, आमदार मंगेश चव्हाणच विकास करतील, जनतेने मान्य केले. चाळीसगाव कन्नड औट्रम घाट गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असणाऱ्या व खानदेश मराठवाड्याच्या विकासासाठी माइलस्टोन ठरणाऱ्या चाळीसगाव तालुक्यातील कन्नड औट्रम घाटात आता रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्ग असणारा 3 बोगद्यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवला जाणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी आणि केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार अश्विनी वैष्णव यांच्या प्रमुख उपस्थितीत दिल्लीत या प्रकल्पाच्या बाबतीत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. त्यामध्ये हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. कन्नड घाटात 15 किलोमीटर लांबीचे 3 बोगदे उभारले जाणार असून रेल्वे आणि रस्ते वाहतूक मंत्रालयाची 50-50 भागीदारी असणार आहे. हा ऐतिहासिक निर्णयामुळे चाळीसगाव तालुका दळणवळणाच्या दृष्टीने केंद्रस्थानी येणार असून रेल्वे व महामार्गाच्या जलद कनेक्टिव्हिटीमुळे शेती, उद्योग, रोजगाराची भरभराट होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व भारत सरकारचे समस्त चाळीसगाव वासियांच्या वतीने मनपूर्वक आभार आमदार मंगेश रमेश चव्हाण यांनी मानले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.